नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे बहात्तर. ती विजेरी माईनं पिपरिया रामघाटावर जमा करून घेतली. भेटायला भक्तमंडळी आलेली असल्यामुळं साधू महाराजांनी भोजन बनवायला थोडासा उशीर केला, परंतु खूप सुंदर भोजन प्रसादी खाऊ घातली. क्षणभर थांबून भर दुपारी झोजी घाटावरून पुढे निघालो. सगळीकडे बेलाची छोटी छोटी रोपं दिसत होती. शीतलपूर गाव ऐन उन्हामध्ये गाठलं. शीतलता केवळ गावाच्या नावातच होती. विनोदाचा भाग सोडून द्या, परंतु शीतलपूर गावातला आश्रम खूप सुंदर आहे. सीताराम साधू आश्रम चालवतात. यानंतर जलहरी किंवा जलेरी घाट लागला. अचानक मोठाले प्रस्तर खडक इथून सुरू झाले. मैयाचा कित्येक मीटर रुंद प्रवाह इथे अचानक वीस फूट अंतरातून वाहू लागतो. आश्चर्य म्हणजे तरी देखील पाण्याची गती तेवढीच राहते. याचा अर्थ प्रवाहाची जेवढी रुंदी आहे किमान तेवढी खोली तिथे निश्चित आहे, कारण पाण्याची पातळी सर्वत्र समान राहते. इथे एक कोळी मासे धरत बसला होता. त्याला मी खोलीचा अंदाज आहे का असं विचारलं. त्याने सांगितलं की बऱ्याच लोकांनी कित्येकशे मीटर दोरीला वजन बांधून खाली सोडून पाहिले, परंतु आजपर्यंत या भागाचा तळ कधी सापडला नाही. अगम्य लीला रेवा. मी हा घाट मला कसा वाटला याचं वहीमध्ये कच्चं रेखाचित्र काढलं होतं. शिवलिंगाच्या जलहरीसारखा हा आकार असल्यामुळं याला जलहरी किंवा जलेरी घाट असं नाव पडलं. इथे घाटावरती लुंकेश्वर महादेवाचं शिवलिंग वगैरे आहे. शीतलपूरच्या सीताराम आश्रमात दिसणारा हा जलेरी घाट तुम्ही बघा, मोठं पात्र एकदम वीस फुटांना व्हायला लागतं. हा सर्व कठोर पाषाण आहे, त्यामुळे नर्मदामाई किती कमी जागेतनं वाहते बघा. अचानक एवढ्या जागेत येते व्हायला. जवळ शीतलपूरचा सीताराम आश्रम आपल्याला दिसतोय. इथं आतमध्ये गेलं तर परिक्रमा खंडित होते असं तुम्हाला कोणी सांगितलं तरी काळजी करू नका, कारण आपण नर्मदा मातेचा प्रवाह काही ओलांडत नाही आणि सगळीकडं खडक कडक खडक असल्यामुळे तुमच्या खालून देखील नर्मदा जल वाहत नाही. त्यामुळे तुम्ही रितसर मध्यभागी जाऊन प्रवाह बघू शकता असं माझं स्पष्ट मत आहे. नर्मदा मातेचं हे रूप नाही पाहिलं तर मग काय पाहिलं? श्री लुंकेश्वर महादेव आणि मागे दिसणारा जलेरी घाट. जय लुंकेश्वरा. जलेरी घाटाचं दर्शन. इथं महादेवांनी खरोखरच नर्मदा मातेचं बहुतांश जल हरण केलेलं आहे, म्हणून त्याला जलहरी घाट म्हणत असतील. इथे आतमध्ये जाऊन जलहरी घाटाचं दर्शन घ्यावं. नर्मदा मातेच्या इतक्या उदरामध्ये आणि तेही परिक्रमेमध्ये जात असताना, चालत असताना अन्य कुठल्याही घाटावर जाता येत नाही. त्यामुळं अगदी या दगडाच्या टोकापर्यंत जाऊन आपण बघू शकता. इथंच तो कोळी मासे धरत बसला होता. हे बघा किती खोल जा, या जागेचा अंत लागत नाही. माणसाशी उड्या मारून बघता तिथनं कितीही खोल उडी जाऊ शकते. इथून पुढं परिक्रमा मार्ग रितसर एकदम पूर्व दिशेला वळतो. इथं वळण दिसतंय बघा, असा वळला आहे. जिथं वळला आहे तिकडं पुढं सिद्धघाट लागतो. इथं सिद्धकुंड, ऋषिकुंड असे कुंड आहेत. इथं देखील मोठं पात्र अचानक एका छोट्या भूभागातनं वाहू लागतं, परंतु इथं निदान पातळीमधला फरक तुमच्या लक्षात येतो. जलहरी घाटावर मैयाच्या पातळीमध्ये पण फरक पडत नाही, हा याचा एक मोठा फरक आहे. हे बघा, इथं असा सिद्धघाट आहे, ऋषिकुंड आहे आणि परत मैया छोट्याशा भागातनं वाहते इथं, पण इथं ती पातळी बदलताना दिसते.
इथून पुढं पुन्हा एकदा ती जोरदार वळण घेते आणि वाहू लागते. इथून पुढं भेडाघाटापर्यंत मैयाचा घाट कसा आहे हे आपल्याला या चित्रामध्ये लक्षात येईल. हे सिद्धकुंड आहे, बिजना घाट आहे, त्याच्यापुढे गौगच्छा घाट आहे, मग भेडा घाट. इथे अनेक ठिकाणी मैयामध्ये झालेला झालेला असा पातळीचा बदल आपल्याला लगेच लक्षात येतो. हे बघा, हे ठिकाण खूप रम्य आहे. अखंड रेवामाईचा रव आपल्या कानावरती पडतो. इथून हलूच नाही असं वाटतं. या जागेतनं जिथे इथे मैया खाली येते, सगळा भूभाग असा खडकाळ आहे. आपण उगमाच्या दिशेने जाऊ तसा नावांचा आकार हळूहळू लहान होत जातो. अशा रीतीनं माईमध्ये उतरून पाणी पिणारे श्वान अनेक ठिकाणी मी पाहिले. काही ठिकाणी शिकार करून मासे धरणारे श्वान देखील पाहिले. कदाचित काही लाख वर्षांनी नर्मदा मातेमध्ये मासे धरून धरणाऱ्या कुत्र्यांची एखादी प्रजाती निर्माण व्हायची, इतक्या संख्येनं श्वानकुळ मैयाच्या काठावरती आढळतं. नावा या भागात साधारण अशा आहेत आणि पूल कमी असल्यामुळं नाव गाड्या नावेतून न्यायचं प्रमाण जास्त आहे. पूल कमी असण्याचं कारण इथलं पाणी इतकं खोल आहे की पुलाला पाया सापडत नाही. मालकशार गावामध्ये असलेला पूल हा या भागातला शेवटचा पूल आहे. जलेरी घाटाच्या आधी हा पूल येतो. या भागामध्ये आपण बघू शकतो की माती आहे, त्यामुळे शेती आहे आणि माती असल्यामुळेच पूल बांधणं शक्य आहे. इथून पुढे थेट तिलवारा घाटापर्यंत कुठेही पूल नाही. मध्ये हिरापूर बांधा इथं वर्तुळाकार मार्ग अर्थात रिंग रोडच्या पुलाचं काम सध्या चाललं आहे, परंतु तो अजून पूर्णत्वाला गेलेला नाही, कारण it's engineering challenge तिथं पूल उभं करणं. छोटे डोंगे हेच इथल्या दैनंदिन दळणवळणाचं साधन आहे. अशाच एका नावेतून दिसणारी नर्मदा मैया किती रम्य आहे बघा. फार लहानपणापासून केवट आपल्या मुलांना प्रशिक्षण देतात. या भागामध्ये आपल्या एका नातवंडाला शिकवणारा केवट आजोबा. हे सगळे खडक मी पाण्याने पायाने ओलांडलेत, त्यामुळं मला आजही ते आठवतात. स्वच्छ रेवाजल आणि तप्त पाषाणखंड. या दगडाच्या इथनं मी गेलेलं मला आठवतं आहे व्यवस्थित. हा खूप भव्य दगड आहे बरं का. हो, असे स्वच्छ पाणी आणि मोठे मोठे दगड. हा पातळीतला बदल. जागोजागी नर्मदा माई अशी पातळी सोडून खाली उतरते. याचा अर्थ आपण प्रत्येक पावलाला वरवर चढत चाललो आहे. हे बघा, आली खाली. अखंड मैया खाली उतरतेच आहे. न कंटाळता न थकता आपण फक्त तिचं रूप निहाळायचं आणि तिचा घनघोर आवाज ऐकायचा. सुंदर आवाज करत मैया खाली उतरते. या भागाचं नावच बिजना घाट आहे. बिजना म्हणजे विजनाहा, विगताहा जनाहा यस्मात् सहा विजनाहा, अर्थात जिथून लोक निघून गेलेत असा परि परिसर. नावाप्रमाणे हा परिसर विजन आहे. मराठीमध्ये विजनवास हा शब्द त्यातनं आला आहे. इथेच मध्येच मला एक बन्सी केवट नावाचा मनुष्य भेटला, ज्यानं पायी परिक्रमा केली होती. वाळू काढताना पायाला जंतुसंसर्ग किंवा गँग्रीन झाल्यामुळं त्याच्या पायाची सगळी बोटं कापलेली होती.
यांनी मला चहा पाजला. एक मोठा तुंबा तो माझ्यासोबत देत होता, परंतु मी नम्रपणे नकार दिला, कारण त्याला वाटत होतं तेवढं मला चालावं लागणार नव्हतं. अखेरीस पिपरिया गावातल्या <clears throat> रामघाटावरती थांबण्याचा निर्णय घेतला. आता पिपरिया नावाची गावं मोजणंच मी बंद केलं. या ठिकाणी उजव्या हाताला एक गुरुद्वारा देखील होता, छोटासाच होता. डाव्या हाताला डोंगरावरती राम मंदिर आश्रम होता, साधूंचा आवडता आश्रम. इथं अनेक लुळे पांगळे अपंग साधू आश्रयासाठी आलेले होते. जन्मजात अपंगत्व असलेल्या माणसाने याचक बनण्यापेक्षा साधू बनणं कधीही उत्तम आहे. भजन केल्याशिवाय या नरदेहातनं मुक्ती मिळणं कठीण आहे. तुम्ही काहीही करा, परंतु शेवटी तुम्हाला काही काळ का होईना भजन करावंच लागणार आहे. भजन म्हणजे आपल्या मराठी भाषेतलं तालासुरातलं भजन नाही बरं का. परमेश्वराला भजणे, त्याची अभि अव्यभिचारणी भक्ती करणे, यालाच भारतात सर्वत्र भजन म्हणण्याची पद्धत आहे. असो, आश्रमातले हे रामप्रभूंचे सुंदरसे विग्रह. आश्रमातले एक मंदिर आहे, गुरु महाराज पादुका स्थळ म्हणून आहे आश्रमात, जिथं त्यांच्या गुरुपरंपरेतल्या विविध सद्गुरूंच्या पादुका इथं ठेवलेल्या आहेत प्रतिकात्मक. रामघाटावरती हनुमानजी तर आहेतच, हवेतच, कारण हा रामाचा घाट आहे. सुंदर असं पिंपळाचं झाड आहे, याच्या पारावरती एक महादेव आहेत, नर्मदेश्वर, सुंदर असे हे नैसर्गिक शिवलिंग आहे बघा. आश्रमातला दुर्गामातेला दाखवलेला छप्पन्न भोग. इथले भंडारी स्वामी स्वभावाने थोडेसे कडक होते, परंतु साधुवृत्ती साधुवृत्तीचेच होते. रात्री दोन तिखट आणि दोन ग्लास गरम दूध प्यायलो. आश्रमामध्ये बहुतेक भाजी संपलेली होती. मला बरेचदा साधू लोक सीताराम साधू समजायचे, त्यामुळे साधूप्रमाणे माझ्याशी व्यवहार व्हायचा. इथे देखील त्यांनी मला साधूंच्या रांगेत बसायला सांगितलं. मी जेव्हा हात जोडून मी गृहस्थी असं सांगितलं, तेव्हा भंडारी स्वामींच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसलं. अगली बार आना तो साधू के पंक्ती में बैठने की तयारी से आना, या त्यांच्या वाक्याने अंगावरती मुठभर मांस चढलं. नर्मदा मातेच्या काठावर मिळालेला आशीर्वादच समजा, आशीर्वादच की जणू. रात्री मी गच्चीमध्ये झोपलो. मला खुल्या आकाशाखाली झोपायला खूप आनंद वाटतो. शक्य असेल तेव्हा मी बंदिस्त वातावरणात न झोपता खुल्या हवेत झोपतो. या ठिकाणी एक जबरदस्त घटना घडली. रात्री अडीच वाजताच मला जाग आली. जाग कसली, झोपच येत नव्हती. झोप येईच ना. गेले काही दिवस माझे सगळे ताळतंत्रच असे बिघडले होते. विरहाच्या वेदना विविध रूपाने प्रगट व्हायच्या. झोप उडणे हा त्यातलाच एक प्रकार. मी असा विचार केला की आता जाग आलीच आहे तर डोल्लाला जाऊन यावं. मंदिराच्या मागे एक खोल खोल ओढा होता. तिथे प्रचंड झाडी होती. नित्याप्रमाणे मी उद्या सकाळी डोल्लाला कुठं जायचं ते आदल्या दिवशी दिवसाउजेडी बघून ठेवत असायचो. योग्य जागेचा योग्य जागेची अचानक शोधाशोध धोकादायक. त्यामुळं हा ओढा मी कालच हेरून ठेवला होता. पावसाळी वातावरण होतं. दोन तीन दिवस झालेल्या पावसामुळं झाडं माती थोडी ओलसर होती. ओढ्यामध्ये धोकादायक पद्धतीनं निस्तार कार्य आटोपलं. या कामासाठी अर्थातच मी विजेरीची मदत घेत असे. ही तीच एव्हरेडी कंपनीची बॅटरी होती जी रामदास बाबांच्या इथं मी विसरलो होतो, परंतु नंतर तरी देखील धमगडच्या समोरच्या जंगलामध्ये मुक्काम असताना मला ती सामानामध्ये चमत्कारिकरित्या सापडली होती. या विजेरीने मला सुमारे दीडशे दिवस अखंड साथ दिली होती.
प्रकरण तीस एकतीसमध्ये काहीतरी या विजेरीची माहिती तुम्हाला मिळेल. आणि कोणाला सांगून पटणार नाही, परंतु मी तिचे सेल घट, विद्युत घट एकदाही बदलले नव्हते, तरी देखील ती उत्तम प्रकाश देत होती. माझ्या मनामध्ये असा विचार येत होता की कदाचित आपला हा परिक्रमेतला शेवटचाच मुक्काम तर नसेल, काय माहिती. असं असेल तर उद्यापासून ही विजेरी आपल्याला लागणार नाही. मी त्या विजेरीकडे पाहिलं आणि मनातल्या मनात म्हणालो की ही विजेरी आपल्याला साक्षात नर्मदा माईने दिली आहे, त्यामुळे आपण घरी गेल्यावर तिला फ्रेम करून ठेवून देऊ. रात्री तीन वाजता हे सगळं चाललं आहे असं म्हणेपर्यंत माझ्या हातातली ती विजेरी कोणीतरी झटका मारून काढून घेतल्यासारखं झालं. ओढ्यातून काहीतरी आलं आणि माझी ती विजेरी काढून घेतली गेली. त्या स्पर्शाने संपूर्ण अंगावरती काटा आला. विजेरी पेटलेली होती, परंतु खाली जाता जाता ती बंद पडली. कुठे गेली, कशी गेली, किती खोल गेली, कोणी नेली, मला काही कळलं नाही. एकमात्र खरं, ती जिथून आली तिथंच गेली. आता या क्षणी झालेला चमत्कार सांगतो. या विजेरीच्या लेखाचा दुवा अथवा फोटो शोधावा असा विचार मी करत असताना यूट्यूब उघडलं आणि समोर पहिला तोच लेख आला. किती वेळा वाचतेस, किती वेळ वाचवतेस माझा नर्मदामाई. हीच ती विजेरी, जिथून आली तिथंच गेली. आपल्या आयुष्यामध्ये मिळालेली प्रत्येक गोष्ट ही अशीच असते, नाही का? या शरीरापासून ते तुम्हाला मिळणाऱ्या प्रत्येक गोष्टीपर्यंत एक आणि एक पदार्थ, एक आणि एक वस्तू तुम्हाला कोणीतरी दिलेली असते. तुम्ही जन्मताच काही ती घेऊन येत नाही, परंतु अधिक सहवास लाभल्यामुळं तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या आहेत असं वाटू लागतं. शरीराचंच उदाहरण घ्या. ते आपल्याला सर्वाधिक सहवासात असल्यामुळं आपल्याला सारखं वाटतं की आपलं शरीर म्हणजे आपलंच आहे, आपल्याला हवं तसं ते वागेल. परंतु शीर्यमाण असलेलं शरीर जेव्हा थकू लागतं तेव्हा लक्षात येतं की हे आपलं नव्हतंच. म्हणून आपलं शरीर ऐकत आहे तोपर्यंत नर्मदा परिक्रमा करून घ्यावी, नंतर कोणी पाहिलं. अहो, आपलं स्वतःचं शरीर आपलं नाही तर मुलं बाळं, पत्नी, पोरं, आई वडील, नातेवाईक, मित्र, नोकरी चाकरी, व्यवसाय धंदा यांचं काय घेऊन बसलाय? ते ज्यांना दिलं आहे तो योग्य वेळ झाल्यावर काढून घेईल. आतासुद्धा अशीच अजून एक गोष्ट माझ्या हातातून निसटून चालली होती, जी माझी स्वतःची नव्हती किंवा मी कमवली नव्हती, जी मला कोणीतरी दिली होती. ती गोष्ट म्हणजे नर्मदा मातेच्या काठाकाठाने चालण्याची संधी, तिची परिक्रमा करण्याची इच्छा, तिचा सहवास, तिचं प्रेम, तिची सगुण भक्ती. आणि हीच जाणीव मनाला या क्षणापर्यंत व्यथित करत होती. परंतु विजेरी अदृश्य झाली आणि माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. अरे, जे आपले नाहीच ते गेल्याचं दुःख कशाला करायचं? नर्मदा मातेची इच्छा म्हणून आपण परिक्रमाला आलो आहोत. तिचा आशीर्वाद आहे, कृपा आहे म्हणून चालू शकतोय. परिक्रमा पूर्ण करायची का नाही, पूर्ण झाल्यावर काय करायचं, हा सर्वस्वी तिच्या अखत्यारीतला विषय आहे. त्यावर मी डोकं लावायचं काहीच कारण नाही. मैयामध्ये स्नान केलं, पूजापाठ आटोपला आणि आज पहाटे पाच वाजताच प्रस्थान ठेवलं. पुन्हा एकदा मैयाचा काठ धरला. मला कळतच नव्हतं की मैयाच्या काठाला पकडून मी चालतोय का मैयाने मला पकडून ठेवलं आहे, कारण सत्ता तर तिची आहे, आपण किस झाड का पत्ता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.